सो प्रश्न तुम्ही असा विचारलाय की एखाद्या विशिष्ट स्थानात केतू असेल किंवा बाराव्या स्थानी केतू असेल तर तो व्यक्तीचा शेवटचा जन्म असतो असं ऐकलं आहे का? अजिबात नाही. ओके. किंवा हे प्रत्येक व्यक्तीबद्दल नाही असं आपण म्हणू. याच्या मागचं मुख्य कारण आहे की काही काही लोक जे वेळेला असं मत मांडतात ते शिअरली त्यांचं मत असतं, त्यांना याची अनुभूती शून्य असते, की असं मत मांडतात की बारावं स्थान हे मोक्षाचं स्थान आहे आणि केतू हा मोक्षाचा कारक ग्रह आहे, त्यामुळे बाराव्या स्थानी जर केतू असेल तर साहजिकच आहे, म्हणजे मोक्षाच्या दृष्टीने तो योग चांगला बनतो, म्हणजे हा तो व्यक्तीचा शेवटचा जन्म असेल असं त्यांचं निव्वळ आणि निव्वळ गृहीतक असतं. आणि ते नव्याण्णव पॉईंट नऊ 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 टक्के वेळा अत्यंत चुकीच्या आणि अर्धवट अभ्यासावर आधारित असतं. याच्यामागचं शिअरली एक कारण असं आहे, तुम्ही श्री संत एकनाथ महाराजांची <laughs> ओवी कधी ऐकली आहे का? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे याचा अर्थच काय? जोपर्यंत व्यक्तीमध्ये वासना आहेत तोपर्यंत व्यक्ती कर्म करायला प्रवृत्त होणार. जेव्हा जोपर्यंत व्यक्ती कर्म करायला प्रवृत्त होणार तोपर्यंत व्यक्तीची कर्मफलं साठत जाणार. जोपर्यंत व्यक्तीची कर्मफलं साठत जाणार तोपर्यंत पुढचा जन्म ड्यू होत जाणार. आता व्यक्तीचं हे कर्म हे एकट्या केतूवर अवलंबून असेल का कुंडलीतल्या इतर अनेक सगळ्याच ग्रहस्थिती दाखवत असतील? बरं तर बरं, जी काही कुंडलीतली सगळ्या ग्रहस्थितींची बैठक असते ती अनेक जन्मांचं जे संचित असतं त्यापैकी ह्या जन्मी जे प्रारब्ध पक्व झालेलं आहे ते ह्या जन्मापुरतं दाखवत असते. अनेक संचित असं जे आहे की जे आत्ता प्रारब्ध म्हणून पक्व झालेलं नाही पण पुढच्या जन्मांमध्ये होईल, ते भोगायचं शिल्लक आहेच ना. मग असं म्हणणं एकट्या केतूच्या आधारावर की बाराव्या स्थानी केतू असल्यामुळे जणू काही सगळंच प्रारब्ध आता शून्यवत होतच जाणार आहे ह्या जन्मामध्ये, आता प्रारब्ध कुठलं शिल्लकच उरणार नाहीये आणि मग व्यक्तीला मोक्ष मिळेल, तर हेच मुळात आधी चुकीचं गृहीतक आहे. याच्या मागचं कारण इतर ग्रह सुद्धा काही कर्मप्रवृत्ती व्यक्तीला देतच असतात. कुंडलीतली सबंध ग्रहस्थिती बघितल्याशिवाय एकट्या केतूच्या आधारे हे विधान करणं हे चुकीचं आहे. हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की केतू मुक्तीचा कारक म्हणजे काय? बाराव्या स्थानातला केतू हा बंधनाचा पण कारक होऊ शकतो जर तो बिघडलेला असेल, किंवा काही दुर्बळतेचाही कारक होऊ शकतो. केतू मुक्ती दाखवतो याचा मुळात आधी मोक्ष मध्ये जो मुक्ती, मुच हा धातू आहे ना, मुंच हा धातू आहे ना, मोकळं होणं, हे मोकळं होणं हे कशा मधनं आहे? तर हे मोकळं होणं हेच त्याच्याच म्हणणं आहे की ज्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रापंचिक सगळ्या इंद्रियांच्या आणि इतर सगळ्या वासना गुंतलेल्या असतात.
ह्या सगळ्या वासनांची गुंतवणूक जी आहे, जी सगळी बाह्य जीवनामध्ये किंवा मानसिक पातळीवर किंवा इतर पातळ्यांवर व्यक्तीची असते, त्या सगळ्या पातळ्यांवरनं ती मुक्ती ऍक्च्युअली झाल्याशिवाय मोक्ष मिळणं शक्यच नाही, अगदी थिओरॉटिकली विचार झाला तरी. किंवा इव्हन फॉर that matter मोक्ष मिळावा ही सुद्धा वासनाच झाली ना हो. मोक्ष मिळावा ही सुद्धा वासनाच आहे ना, भले कितीही सात्विक अर्थाची असू दे, पण आहेच ना शेवटी, सात्विक गुंतवणूकच आहे ती, त्यातनं सुद्धा सुटावंच लागतं ना शेवटी. सो त्यामुळे केतू हा मुक्तीचा कारक आहे म्हणून बाराव्या स्थानी तो असेल म्हणून ती सगळीच मुक्ती देतो असं नसतं. अत्यंत अर्धवट विचाराने केलेलं हे विधान आहे, ज्या ज्याच्यामध्ये परिपूर्ण विचार बिलकुल नाही. त्यामुळे बाराव्या स्थानी केतू असेल तर त्यांनी अगदी मुक्तीची स्वप्न पाहून स्वतःच्या आशा वाढवून घेऊ नका की मला मुक्ती मिळेल मुक्ती मिळेल. <laughs> मुक्ती मिळेल त्यासाठी तशी साधना केली, तशी गुरुकृपा झाली, तसं हे केलं, ती कुठल्या तरी जन्मी नक्कीच मिळेल किंवा या जन्मी पण मिळेल. पण म्हणून कोणाला तरी अशी चुकीची ग्वाही देऊ नका की तुमच्या बाराव्या स्थानी केतू आहे, हा तुमचा शेवटचा जन्म. उलटा असंही असू शकतं की मानवी जन्म शेवटचा असेल कदाचित. कळतंय ह्या शब्दाचं पुढचं वाक्य काय ते ह्या वाक्याचं नाही ना? <laughs> एनिवे, कळत असेल त्यांना चांगलं आहे. सो त्यामुळे तसं नाहीये. ओके, त्यामुळे हे असं काही विचारात घेऊ नका. बाकी पुढे एक असं आहे की राहू आणि केतू घराण्याचे दोष दाखवतात का? तर येस, आपल्या फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम ह्याच्यात ते एक्सप्लिसिटली लिहिलंय, जेव्हा आपण एक्सप्लेन केलंय चंद्रादित्य विमर्दनम, की शेवटी घराण्याची नाळ आहे ती रविचंद्राच्या माध्यमातून आलेली आहे ना, चंद्रमाता रवी पिता. म्हणून मी मगाशी म्हटलं की चंद्रादित्य विमर्दनम ह्या एका गोष्टीबद्दल दोन तास बोलू आपण, इतकं ते खोल विवेचन करता येईल वेगवेगळ्या बाजूंनी. त्यातली ही एक बाजू आहे की घराण्याचे चालत आलेल्या गोष्टींना आच्छादन करण्याची क्षमता राहू केतूमध्ये आहे, ग्रहण लावण्याची क्षमता राहू केतूमध्ये आहे. त्यामुळे तो जो सात्विक प्रकाश आहे रविचंद्राचा किंवा घराण्याचा असं समजू, तो बिघडवण्याची क्षमता राहू केतूमध्ये असल्यामुळे ते घराण्याचे दोष दाखवतात. म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारचे जे दोष आहेत ना ह्या दृष्टीने, त्यात राहू केतूचा विचार केला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे आपण बाकीचा अभ्यास आता पुढच्या लेक्चरला करूया. सांगितलेला होमवर्क करून या, जेणेकरून पुढच्या लेक्चरला तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे शिकता येईल. श्रीराम.